डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे इलेक्शन फॉर्मुला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 1 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. इलेक्शन आले की राजकीय पक्ष वेगवेगळे फॉर्म्युले काढत असतात, यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे इलेक्शन फॉर्मुला. तानातानी आणि आणीबाणी करून, तानातानी आणि आणीबाणी करून इलेक्शन फॉर्मुला केला जातो. तानातानी आणि आणीबाणी करून इलेक्शन फॉर्मुला केला जातो. कधी नवा तर कधी जुना इलेक्शन फॉर्मुला दिला जातो. कधी नवा तर कधी जुना इलेक्शन फॉर्मुला दिला जातो. इलेक्शन फॉर्मुला दिला जातो. आणि युती किंवा आघाडी असणारे पक्ष त्यामुळे काही काळ तरी निवडणुकीत शांत बसतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं, तानातानी आणि आणीबाणी करून, तानातानी आणि आणीबाणी करून इलेक्शन फॉर्मुला दिला जातो. तानातानी आणि आणीबाणी करून इलेक्शन फॉर्मुला दिला जातो. कधी जुना तर कधी नवा इलेक्शन फॉर्मुला केला जातो. कधी जुना तर कधी नवा इलेक्शन फॉर्मुला केला जातो. इलेक्शन फॉर्मुला केला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, शत्रू पक्षाबरोबर मित्र पक्षाला, शत्रू पक्षाबरोबर मित्र पक्षाला अगदी बरोबर कोंडीत गाठले जाते. हा फॉर्म्युला फक्त शत्रू पक्षाला कोंडीत गाठण्यासाठी नसतो, तर आपल्या मित्र पक्षाला सुद्धा या फॉर्म्युलेमधून कोंडीत गाठलं जातं. म्हणून शत्रू पक्षाबरोबर मित्र पक्षाला अगदी बरोबर कोंडीत गाठले जाते. शत्रू पक्षाबरोबर मित्र पक्षाला अगदी बरोबर कोंडीत गाठले जाते. इलेक्शन फॉर्म्युल्याचे गुपित काही हातचे राखून सुटले जाते. इलेक्शन फॉर्म्युल्याचे गुपित काही हातचे राखून सुटले जाते. काही हातचे राखून सुटले जाते. पुन्हा एकदा दुसरं कडवं, शत्रू पक्षाबरोबर मित्र पक्षाला अगदी बरोबर कोंडीत गाठले जाते.
शत्रू पक्षाबरोबर मित्र पक्षाला अगदी बरोबर कोंडीत गाठले जाते. इलेक्शन फॉर्म्युल्यांचे गणित काही हातचे राखून सुटले जाते. इलेक्शन फॉर्म्युल्यांचे गणित काही हातचे राखून सुटले जाते. काही हातचे राखून सुटले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, इलेक्शन पूर्व आणि इलेक्शन उत्तर. इलेक्शन पूर्व आणि इलेक्शन उत्तर फॉर्म्युल्यांचे प्रकार पाळले जातात आपापल्या सोयीनं. इलेक्शन पूर्व आणि इलेक्शन उत्तर फॉर्म्युल्यांचे प्रकार पाळले जातात. हाती सत्ता आली की मित्रांनाही फॉर्म्युले नळले जातात. हाती सत्ता आली की मित्रांनाही फॉर्म्युले नळले जातात. मित्रांनाही फॉर्म्युले नळले जातात. याचं चित्र देशात आपण रोज पाहतो आहे. हे चित्र समजण्यासाठी सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. इलेक्शन पूर्व आणि इलेक्शन उत्तर. इलेक्शन पूर्व आणि इलेक्शन उत्तर फॉर्म्युल्यांचे प्रकार पाळले जातात. इलेक्शन पूर्व आणि इलेक्शन उत्तर फॉर्म्युल्यांचे प्रकार पाळले जातात. हातात सत्ता आली की मित्रांनाही फॉर्म्युले नळले जातात. हातात सत्ता आली की मित्रांनाही फॉर्म्युले नळले जातात. मित्रांनाही फॉर्म्युले नळले जातात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं इलेक्शन फॉर्मुला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.